नमस्कार मंडळी, कसं काय, बरे आहात ना सगळे? आज अशी काय सुपर डिश बनवली आहे की तुम्ही देखील ट्राय केल्याशिवाय राहणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा खमण dhokla. चला तर मग तयारीला लागू. सामान आपलं घरातलंच आहे. दोन वाटी बेसनचं पीठ, अर्धा चमचा सायट्रिक ऍसिड म्हणजेच लिंबू सत्व, एक चमचा मीठ, एक चमचा हळद, एक इनोची पुडी आणि एक मोठी पळी तेल. सगळं सामग्री आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. चाळलेल्या पिठामध्ये सायट्रिक ऍसिड टाकून एक ग्लास पाणी टाकून तेलामध्ये भजी सोडता येतील इतकं पीठ भिजवायचं आहे. हळद कमी वाटली म्हणून हळद टाकून पुन्हा पीठ फेटून घेतलं. ते बाजूला ठेवून एका भांड्याला तेल लावून घेतलं. आता पिठाला हलकं होण्यासाठी अर्धी इनोची पुडी घातली. त्यावर पाणी ओतून पुन्हा पीठ फेटून घेतलं. दोन वेळेला इनोची पुडी मी घालून पीठ फेटून घेत होते. यामुळे पीठ पूर्णपणे हलकं फुलकं होतं. आता हे पूर्ण बॅटर कुकरच्या भांड्यात काढलं. तापलेल्या कढईमध्ये पाणी ओतून स्टँड ठेवला आणि पिठाने भरलेलं कुकरचं भांडं त्यावर ठेवलं. झाकण ठेवून वीस मिनिटांनंतरनं शिजलेल्या ढोकळ्यामध्ये सुरी घालून चेक केलं. dhokla पूर्णपणे शिजला होता. आता याला थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतला. ढोकळ्यावर घालण्याची फोडणी तयार करण्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, हिंग आणि पांढरं तीळ घालून घेतलं. गोडसर होण्यासाठी दोन चमचे साखर घालून त्यामध्ये पाणी ओतलं. फोडणीला चांगली उकळी येऊ द्यायची. तोवर आपण कुकरच्या डब्यातला dhokla काढून घेऊयात. dhokla मस्त सुटून आलाय. dhokla मस्त फुगलाय देखील. आता या ढोकळ्याला चौकोनी कापून घेऊया. त्यावर फोडणी घालून घेऊ. चौकोनी तुकड्यामुळे प्रत्येक तुकड्यामध्ये फोडणीची चव मुरणार आहे. अशी चव की ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला माझा dhokla? चला आता ज्यांची dhokla पार्टी आहे त्यांच्यापर्यंत dhokla पोचवूयात. भेटूयात पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. टाटा.